बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखक आचार्य चतुरसेन लिखित कादंबरी गोली, मराठी अनुवाद सौ अस्मिता कुलकर्णी. प्रकरण 31वे. राणीच्या निघून जाण्यानं मी सुटकेचा श्वास सोडला. गंगाराम आता आमची खूप काळजी घेत होता. राणी वशातील रसोईतून आमच्यासाठी भोजन येऊ लागलं. हा बालक राजा आता 1.5 वर्षांचा झाला, पण आत्तापासूनच या मुलात बरेच दोष होते. दिसायला काही फारसा सुंदर नव्हता तो, अतिशय हट्टी. कदाचित आधीच्या दाईमुळे त्याच्यात असे दोष निर्माण झाले असावेत किंवा त्याच्या आईकडून आले असावेत. मला तर लहान मुलं मुळातच फार आवडतात. तसं ह्या मुलावरही माझं प्रेम होतं खरं, पण जिव्हाळा मात्र निर्माण झाला नव्हता. त्यातून जबरदस्तीने त्याचं ओझं माझ्यावर लादलं गेलं होतं. तरीही प्रयत्नपूर्वक मी त्याचं लालनपालन चांगलं करत होते. काही झालं तरी शेवटी तो आमचा राजा होता, अन्नदाता होता, स्वामी होता. एके रात्री माझ्या पतीनं मला उठवलं. त्यांची अवस्था अचानक फारच बिघडली. सारखी धाप लागू लागली. माझे दोन्ही हात त्यांच्या छातीवर ठेवत अगदी हळू आवाजात ते मला म्हणाले, आता मी निघालोय चंपा. माझ्या गुलामीत जगण्याचा व माझ्या गुलामगिरीचा हा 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 अंत आहे. तू हिंमत सोडू नकोस, देवावर भरोसा ठेव. इथून जर तुझी सुटका झाली तर आपल्या मुलांना योग्य मार्गाला लाव. मी देवाच्या दरबारात प्रार्थना करेन की त्यानं तुझ्यावर आणि आपल्या मुलांवर कृपा करावी. त्यांच्या गालावरून अश्रू ओघळू लागले. बराच वेळ माझ्या तोंडून अक्षरही उमटेना. प्रयत्नपूर्वक मी म्हणाले, तुम्ही असं काय बोलत आहात? आता लवकरच तुम्ही बरे होणार आहात. यावर केवळ एक उदास स्मित हास्य करून त्यांनी मला उत्तर दिलं. मी त्यांचा बिछाना साफ केला, त्यांचं शरीर स्वच्छ केलं. धावत जाऊन गंगारामला घेऊन आले. गंगाराम आला, थांब, मी वैद्यराजांना घेऊन येतो. परंतु वैद्यराज काही येऊ शकले नाहीत आणि थोड्याच वेळात सेवा, धैर्य आणि तपश्चर्येचं आजीवन उद्यापन करून माझे पती मला सोडून गेले.
माझा हात त्यांच्या छातीवरच राहिला. दोन उचक्या दिल्या आणि त्याने डोळे फिरवले. माझा एकमेव आधार तुटला. माझ्या आयुष्यात अंधार पसरला. मी त्यांच्या छातीवर कोसळले. माझ्या दुःखाचा आज कोणीही सोबती नव्हता. मी एकटीच माझ्या ह्या शोकसागरात बुडून गेले. माझं हे दुःख या रंगमहालात फक्त मलाच बिलगत होतं. ज्या दिवशी आमचा विवाह झाला तो दिवस माझ्या डोळ्यांसमोर उभा राहिला. खोटा खोटा विवाह, तोही केवळ दिखाव्यापुरता. पण माझ्यासाठी मात्र तो खराखुराच विवाह होता. आणि तेच कसे माझे खरोखरचे पती म्हणून सिद्ध झाले होते. जगातल्या इतर सगळ्या पतिदेवांपेक्षा अधिक प्रेम त्यांनी माझ्यावर केलं होतं. मला सगळं सगळं देऊन टाकलं. माझ्याकडून कधीच घेतलं मात्र काही नाही. त्यांचा गौरव करावा तेवढा थोडाच. खरंच माझ्यासारख्या अभागिनी दुर्दैवी स्त्रीला असा नररत्न पती मिळावा या परत माझं भाग्य ते कोणतं? बराच वेळ त्यांच्या छातीवर डोकं ठेवून मी रडत राहिले. मग मी माझ्या मनाचं सांत्वन केलं, मनाला धीर दिला. मी विचार केला, झालं ते बरंच झालं. या दास्यातून, गुलामीच्या बेडीतून त्यांची सुटका तर झाली. आता तिकडे स्वर्गात कुणीही त्यांना गोला गुलाम म्हणणार नाही. तो जो परमेश्वर दीनदयाळू आहे, दयावान आहे, सर्वांचा दीनानाथ आहे, त्याच्याच दरबारात तर माझे पती गेले आहेत. मग मी माझे अश्रू पुसले. दिवस वर आला होता. गंगाराम वैद्यराजांना घेऊन आला होता. पण आता त्याचं काय? मी एकटीनंच त्यांचं पार्थिव शरीर व्यवस्थितपणे स्वच्छ केलं. माझ्याकडे एक धुवट साडी होती, त्यानंच त्यांचं शरीर लपेटून टाकलं. रंगमहालातले सर्व गोला गोली तिथे जमले, पण सगळे तमाशा बघणारेच होते. आत्तासुद्धा ते काही बाई आपलं आपलं बडबडत होते, टीकाच करत होते. गंगारामानं मात्र त्यावेळी मला मोलाची मदत केली. माझ्या पतीची अंत्ययात्रा निघाली आणि त्यांना चिता पण देण्यात आली. माझं मन म्हणत होतं, आपण देखील ह्या चितेत उडी मारावी आणि सतीधर्माचं पालन करावं. परंतु पुन्हा विचार केला की हा तर महापाखंडीपणा होईल. माझ्या कलंकित गतजीवनावर एक नजर मी टाकली. मुलांना डोळ्यांसमोर आणलं. कदाचित मुलांबरोबर राहण्याची संधी मला मिळेल. अजून तरी मी माझी हिंमत हरले नव्हते. जोपर्यंत चिता जळत होती मी तिच्याकडे एकटक बघत राहिले. मग धर्तीवर माझा माथा टेकवून त्या जाणाऱ्या आत्म्याला विदा केलं आणि परतले त्या सुन्या सुन्या कोठडीत, जिथे त्यांच्या वेदना व्यथा जणू मूर्त रूप घेऊन उभ्या होत्या.
असेच आणखी काही दिवस गेले. डोळ्यातलं पाणी आटून गेलं आणि माझ्या प्रियतम पतीची एक स्मृतीच तेवढी माझ्यासोबत राहिली. कधी माझी आई, कधी कुंवरी, कधी केसर, तर कधी वासुदेव महाराज, कधी माझे प्रियतम आणि कधी कधी अन्नदातांची आठवण काढायची आणि बऱ्याचदा विचारात गुंग होऊन जायची मी. पण हे सगळं सुनं सुनं आणि निरर्थक वाटायचं मला. किती विचित्र होता जीवनाचा हा खेळ. जगणं संपत आलं होतं, पण गुलामीच्या शृंखला अशा होत्या की तुटता तुटत नव्हत्या. अजूनही माझ्या मुलांचा ठाव ठिकाणा मला समजला नव्हता. त्यांना सोडून ज्या माझ्या प्रियतम पतीच्या शोधार्थ मी निघून आले होते, ते माझे पती देखील मला कायमचे सोडून गेले होते. राहिलं होतं ते फक्त हे दास्य, जे माझ्या रक्तामध्ये उरलं होतं. आता माझं सगळं प्रेम, जिव्हाळा, जगण्यातलं स्वारस्य सगळं ह्या बालकराजावरच केंद्रित झालं होतं, ज्याच्या पालन पोषणाची जबाबदारी माझ्यावर होती. हळूहळू मला त्याचा लळा लागला, जिव्हाळा, आपुलकी वाटू लागली. थोडक्यात तोच आता माझ्या जगण्याचा एक आधार होता. जगात नव्या नव्या घटना घडत होत्या. महाराजांच्या सीमारेषा खंडित होऊ लागल्या होत्या. युरोपचा राष्ट्रवाद कन्हत होता. आकाशाला भिडलेल्या इंग्रजांच्या मिशा खाली झुकल्या होत्या. भारत सोडून ते चालले होते. भारतात आता आपलंच भारतीयांचंच राज्य असणार होतं आणि मुसलमान पाकिस्तानात निघाले होते, जात होते. तऱ्हेतऱ्हेच्या गोष्टी कानावर येत होत्या, ज्या मला गोलीला फारशा समजत नव्हत्या. माझी तर अशीच इच्छा होती की इंग्रजांचं राज्य संपावं आणि परत जाताना आपल्याबरोबर ह्या सर्व राजे लोकांना साता समुद्रापार न्यावं. तेव्हा कुठे आम्हा गोली गुलामांना मुक्ती मिळेल. काही दिवसांनी खरोखरच इंग्रज भारत देश सोडून गेले. गांधीजींचा भगीरथ प्रयत्न सफल झाला. मुसलमानांनी देखील पाकिस्तान निर्माण केला. पाकिस्तानातून सर्व हिंदूंना हाकलून दिलं जातंय अशा अफवा जोरदार सर्वत्र पसरल्या होत्या. लाहोर जळतंय, पण दिल्लीच्या घटांघटावर सप्तरंगी रोषणाई झगमगत आहे. नंतर ऐकलं की दिल्लीत देखील मारणं मरणं सुरू आहे, भागदौड चालू आहे. कुणाच्याही जीविताची वा मालमत्तेची शाश्वती नाही. माझ्या मुलांसाठी माझा जीव तळमळू लागला. त्यांचं काय होणार माहीत नव्हतं. मी फक्त त्या देवाला प्रार्थना करत होते. दंगल, शिरकान, खून खराबा ह्या घटनांच्या खबरी पंजाब, सिंध आणि राजस्थानच्या वेगवेगळ्या भागातून विकृत स्वरूप धारण करून रंगमहालात येत होत्या. त्या ऐकून ऐकून माझा प्राण कंठाशी आला होता. पण मी रडणार तरी किती आणि कुठंपर्यंत तळमळत राहणार होते? कोणकोणत्या गोष्टीवर विचार करणार होते मी? मी तर स्वतःला देवाच्या चरणी अर्पण करून टाकलं.
निर्धन के राम धनी रे गात राहायची आणि अश्रू ढाळत राहायची. बालक राजाची सेवा हे माझं व्रत होतं. गंगाराम माझ्या बाबतीत सहृदयी झाला होता, तरीही मी त्याच्यावर विश्वास ठेवू शकत नव्हते. काय माहीत हा पशु केव्हा काय करेल. जरी रंगमहालात तो अद्याप बराच उपद्रव देत होता, तरी पण राणीच्या गैरहजेरीत त्याचा सगळा तोरा फिका पडला होता. रियासतीचं सगळं कामकाज एक इंग्रज दिवाण बघत होते, ज्यांनी बहुतेक त्यांचं सगळं काळं कर्तृत्व ऐकलं होतं आणि त्याची शहानिशा देखील त्यांनी केली होती. त्यामुळेच तो जरा नरम पडला होता, नम्र झाला होता, विशेषतः माझ्याबरोबर, कारण बालक राजाचं संगोपन मीच तर करत होते. एक दिवस फारच अघटित अशी गोष्ट घडली. वासुदेव महाराजांचा पुत्र आणि माझा थोरला पुत्र दोघेही एक दिवस सकाळ होता होताच अनपेक्षितपणे माझ्या रंगमहालात येऊन धडकले. माझ्या पुत्रानं माझी चरणधूळ घेतली. वासुदेव महाराजांच्या पुत्रानंही मला प्रणाम केला. त्यांच्याबरोबर काँग्रेसची इतरही अनेक लोकं होती. तेव्हा मला कळलं की पुण्यप्रतापी सरदार पटेल यांनी देशातील सर्व संस्थानं विलीन केली आहेत. आता भारतात कुणीही राजा नाही. देशात गणराज्य स्थापन झालंय. संस्थांच्या खालसा होण्याबरोबरच आम्हा जन्मजन्मांतरीच्या गुलाम गोलींना देखील मानवी अधिकारांनी संपन्न केलंय. आम्ही देखील आमची गणना मनुष्य म्हणून करू शकतो. मी भूमीवर माझा माथा टेकवून त्या देवता स्वरूप सरदार पटेलांच्या पवित्र नावाला नमस्कार केला. सगळ्या दुनियेला कळलं की संस्थांच्या विलिनीकरणाबरोबरच तिथलं शासनसुद्धा प्रजातंत्री लोकशाही झालं. लोकांना समजून चुकलं असेल की मी आणि माझ्यासारखे हजारो गुलाम गोला गोलीसुद्धा पटेलांच्या पुण्यामुळं स्वतंत्र झालो आणि त्याचबरोबर मानवाधिकार प्राप्त होऊन संपन्न झालो. माझ्या पुत्रानं हसून म्हटलं, चल आई, आम्ही सगळे तुला न्यायला आलो आहोत. डोळ्यातल्या पाण्यामुळे मला काही दिसत नव्हतं. मुकाट्यानं बालकराजाचं अवग्रहण करून मी त्याला गंगारामच्या हवाली केलं. त्या निर्मम पशुचेही डोळे पाण्यानं भरून आले. हात जोडून त्यानं मला प्रणाम केला. जन्मोजन्मीच्या माझ्या दास्यतेला तिथेच टाकून देऊन मी निघाले. वासुदेव महाराजांच्या घरी आल्यावर आमचं स्नान, जेवण खाण सगळं झालं. तेव्हा कुठे मला कळलं की वासुदेव महाराजांचा हा सुशील पुत्र आता मंत्री झाला आहे. राजस्थानात देखील गणराज्याचा श्री गणेशा झाला आहे. मुलांना बघायला मी आतुर झाले होते. त्याच दिवशी माझ्या पुत्राबरोबर मीही दिल्लीला आले. मुलांना छातीशी कवटाळून मी अश्रू ढाळले, पण हे अश्रू मात्र सुखाचे होते. मुलं देखील आपल्या पिताजींच्या आठवणीने रडली. आयुष्यातल्या ह्या सगळ्या दुःखद काळाला बाजूला टाकून जीवनाच्या नव्या पर्वाला आम्ही आरंभ केला.
माझे वकील खरंच एक सज्जन गृहस्थ होते. त्यांनी माझ्या संपत्तीची फारच उत्तम व्यवस्था केली होती. तसंच माझ्या मुलांचीही उत्तम देखभाल केली होती. माझा मुलगा त्यांच्याबरोबर दिल्लीच्या कोर्टात वकिली करीत होता. अतिशय थोड्या काळात आपल्या प्रखर बुद्धिमत्तेनं तसंच कठोर परिश्रम आणि मनमिळाऊ स्वभावामुळे तो अतिशय लोकप्रिय झाला होता. त्याची वकिली जोरात सुरू होती आणि न्यायालयात त्याचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जात होतं. केसरी सिंह तर माझ्यासाठी एक वरदानच सिद्ध झाला होता. वडिलांप्रमाणेच त्यानं माझ्या मुलांचं रक्षण केलं होतं. आम्ही सगळेजण त्याला नोकर नाही तर आमच्या घरातलाच एक समजत होतो. आता आमच्यासमोर कसलीही विघ्न, कोणतीही संकटं नव्हती. मी माझे सगळे जडजवाहीर विकून टाकले आणि पृथ्वीराज रोडवर एक हवेली खरेदी केली. ही हवेली अतिशय शानदार होती. माझ्या हौसेनुसार मी ती सजवली. आता आसपासचे उच्चवर्णीय मला घरंदाज आणि उच्चवर्णीय स्त्री म्हणून ओळखतात. मी जन्माची गोली, नीच आणि स्त्री जातीला कलंक अशी चंपा गोली आहे हे कुणाला माहीत आहे? माझी हवेली फारच प्रसिद्ध झाली आहे. मुळात मला फुलांची अतोनात आवड. दूर दूर देशांतील दुर्मिळ फुलांची रोपं मी आमच्या इथे लावली आहेत. माझ्या बागेतले गुलाब तर लोकांना प्रचंड आवडतात. या फुलामुळेच राजधानीतील अनेक लोकमान्य महापुरुषांचे माझ्या जिव्हाळ्याचे संबंध आहेत. सरदार पटेलांचा एक संगमरवरी पूर्ण पुतळा मी माझ्या हवेलीच्या अंगणात उभा केला आहे. रोज ताज्या ताज्या फुलांनी हा पुतळा मी सजवते. जसे मागचे दिवस गेले तसेच आत्ताचे हेही दिवस जात होते. माझ्या मुलीनं MBBS पूर्ण केल्यानंतर तिचा विवाह मी तिच्याच पसंतीच्या एका दाक्षिणात्य ब्राह्मण मुलाशी करून दिला आहे. हा तरुण सुशील आणि प्रेमळ व चारित्र्य संपन्न आहे, पण गरीब घरातला आहे. माझ्या मुलीबरोबरच तोही वैद्यकीय शिक्षण घेत होता. त्यांच्या विवाहानंतर मी त्या दोघांनाही अमेरिकेला पाठवून दिलं होतं पुढच्या उच्च शिक्षणासाठी, आणि दोघंही तिथलं शिक्षण पूर्ण करून परत आलेत व आता इथल्या एका मोठ्या हॉस्पिटलचे संचालक आहेत. दुसऱ्या मुलीनं साहित्यरत्न आणि MA केलं आहे. तिचा विवाह एवढ्यातच मी त्या पदच्युत राजाबरोबर करून दिला आहे, ज्याच्या ऋणात मी आजन्म असणार आहे, ज्याच्या उपकाराचं ओझं मी कधीही फेडू शकणार नाही. ही दोघंही माझ्याचकडे राहतात. माझ्या थोरल्या मुलाचा विवाह एका मोठ्या अधिकाऱ्याच्या विदुषी कन्येबरोबर झाला आहे. ते देखील आत्ता आत्तापर्यंत माझ्या शेजारच्याच हवेलीत राहत होते. आता ही हवेली माझी मुलगी आणि जावई यांच्या हवाली करून तो त्याच्या कुटुंबांसह मसूरला राहायला गेला आहे. माझी धाकटी मुलगी दिल्ली विद्यापीठात तर धाकटा मुलगा इथेच राहून पुढचं शिक्षण घेत आहे.
आता मात्र माझी ही कहाणी इथेच संपली होती. आम्ही सुखाचे दिवस कंठत होतो. जुन्या स्मृती कधीकधी डंख मारायच्या, पण त्यांना बाजूला करून मी आता आयुष्याचा उर्वरित काळ घालवत होते. माझ्या मुलीला मुलगा आणि मुलाला मुलगी अशी अपत्य झाली होती आणि मीही त्यांची दादी नानी झाली होते. नातवंडांच्या आगमनानं माझ्या सुखात भर पडली होती. मला आता आपण आपली लेखणी थांबवावी असं वाटत असतानाच अकस्मात एक अद्भुत घटना घडली. आता ती घटना तुम्हाला ऐकवल्याशिवाय माझी लेखणी खाली नाही ठेवणार. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.